तुला जेवायला नकोय? जेवण नको बनवू, खायला. हे लसणीचं लोणचं आहे. त्यात मुळं बघा किती आहेत ना ते.
खत आणि भुसा आहे.
ते भार होतं ना, त्याच्यामुळे असं होतं. तरी पण प्लॅनिंग आमचं कॅन्सल झालेलं आहे. अरे चल वर हो, तो ड्रम पण सगळा हळी करून होऊन आला बघ बोका. चला इकडे दोघांनी पण. चला वाग्या वर हो, चला वर, चला वर, वर बसा. मस्त नाही करायची, लादी गारायला खाली बसू नका. गुड बॉय छान आहे ना, काम नको करू. छान आहे ना तू. तुला जेवायला नकोय? जेवण नको बनवू, खायला नको तुला? जेवायला पाहिजे ना. त्याचे बस मी पटकन झाडू काढते आणि मग तुमचं जेवण करते. चल छान ना, मग तुला उपाशी ठेवू? मग किती नका लागली बा आईला. चल वर हो, चल. तो वाग्या कसा गुड बॉय बनवते, वर बस चल. हा व्हेरी गुड. हा मस्त नाही करायची, छान बरं. ठीक आहे खेळणी, ये खेळणी घे, ये, ये. ह्याच्याने खेळा, ह्याच्याने खेळा. आई झाडू काढते. हा खेळा, इथंच बसा, मस्ती नाही करायची आहे. हे किती खेळले, एकच घेऊन ये का एकावन्न भांडण काय बघ. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. वाग्या ये तुला. बघ आता एकाच खेळण्यावर भांडतात दोघं जण. काय आगाव आहेत ना दोघं जण खरोखर. हे घे, मस्ती करू नका रे, शांतपणे बसा. मी कचरा काढते. काय हवंय? पाट, टेबल.
टेबल ग.
हे आपलं चिकूचं झाड, त्याला जरा खत पाणी चाललंय. काय लागलंय? मुंग्या लागल्यात काय?
ती थोडी वाजली.
राख आणले जरा, राख टाकून ठेवायची त्याच्यामध्ये. वाळवीसारखं आहे काय?
कावडा एक विचित्र आहे. तुला जातो
हा चिकूच्या झाडाला ना पाणी भरपूर लागतं.
त्यांना आता बघ, त्याच्या आत्ता मुलं तिची खालती दिसतात.
हां, तर आता पाणी घातलेलंच नाही ना पाऊस गेल्यापासनं, तर आता पाणी घालावं लागेल. त्याच्यामुळे आधी खत बीत करून हा पालापाचोळा पण नंतरला चेपायचा, त्याच्यावरच अळीसारखं करून करायचं. कटिंग करून झाली त्या दिवशी. हे बघा, आमच्या जमिनीमध्ये ना वाळवीचं प्रमाण खूप आहे.
कटिंग झालं. इथं प्रमाण म्हणजे काय करणार, मातीत कशी होते.
हां, आता त्याच्यामध्ये राख टाकून ठेवणार आणि मग संध्याकाळच्या वेळेस मग त्याला पाणी बिणी काय ते घालायचं. दिवसभर जरा असं उन्हामध्ये ठेवायचं, म्हणजे किडे बिडे मुंग्या बिंग्या काय असतात त्यांना निघून जातात मग उन्हाने.
उघडं करून ठेवलं की ते मरणार ना किडे.
हां, तर अशा पद्धतीने करायचं. ही बघा राख पण आणून ठेवले चुलीतली. झाड चांगलं मोठं झालं काय?
झाड मोठंच झालंय ते.
ही बघा फळं पण धरलेली आहेत, पण जसं पाहिजे तशी वाढ आहे ना होत नाही. हे बघ कसं झालं फळ हे, आता होईल व्यवस्थित. चिकूला वर्षातून दोनदा फळं येतात काय?
हा, 2-3 वेळा येतात. तुला पण आणि ते पपलीसला पण 2-3 वेळा येतात.
हे काय फुलारलंय चांगलं.
ते येत राहतात ते फळ.
हे बघा कसं फुलारलंय बघा झाड. आता होईल व्यवस्थित. दवाचं पाणी बघ किती पडतंय, दवाचं पाणी.
काय?
सर मी जाते, चूल पेटवलं जरा बघते घरामध्ये, कुकर लावून आली. हा बघ कटर पण इथेच आहे. सगळ्यात आधी आता ही फुलं बघा, अगदी मस्त मस्त सुंदर सुंदर फुलं. उन्हामध्ये ठेवली तर बरोबर दिसणार नाही. इथे बघा छान दिसतात ना. अजून पण भरपूर आहेत. म्हटलं इतकी बस झाली आपल्याला. ऊन किती छान पडले बघा आज. थंडी भरपूर आहे, पण आम्ही कसं सकाळपासून कामात आहे ना, त्याच्यामुळे आम्हाला जास्त अशी काही थंडी वाजत नाही. स्वेटर आम्ही काढून टाकले. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आज आपल्या बागेमध्ये एक नवीन फुलझाड लागणार आहे. काल बघा तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये, ते आता आत्ता लावतात का संध्याकाळी ते काय मला माहीत नाही, पण आज ते फुलझाड की नाही लागेल. आणि काल रात्री ना उशिरा मी लोणचं बनवलं आहे, मिरचीचं लोणचं तयार केलं आहे आणि लसणीचं. त्या आता बॉटल आहेत ना, त्या मला उन्हामध्ये ठेवायच्या आहेत, तुम्हाला मी फक्त दाखवते. त्याची रेसिपी मी शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. आता आलं आहे की नाही काय माहीत नाही मला, पण तुम्ही बघा चॅनलवर जाऊन. मिरचीचं लोणचं आहे ते शेअर केलेलं आहे आणि लसणीचं लोणचं ते काय मी शूट नाही केलं. तुम्हाला दाखवते पहिला, आधी बघा तुम्ही. एकदम मस्त झालेलं आहे, इन्स्टंट लोणचं आहे. का आलं, काय पडलं? कुणालच्या बाबा आले. इन्स्टंट लोणचं. पण आता म्हटलं ऊन छान आहे ना, त्याच्यामुळे म्हटलं उन्हात पण ठेवूया. म्हणजे ऊन दाखवायला पाहिजे असं काही गरजेचं नाही आहे, तर आपल्याकडे भरपूर ऊन आहे, तर म्हटलं पटकन ठेवते जरा उन्हामध्ये. एक मिनटं मी जरा ठेवते, तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते. इतकं छान झालं आहे. काल रात्री ना मी भाकरीसोबत खाल्लं. मिरचीचं लोणचं आम्हाला आवडतं, म्हणजे कुणाल आणि मी आम्ही दोघंजण आवडीने खातो, त्याच्यामुळे खास बनवलं. मार्केटमधून त्या दिवशी मिरच्या आणल्या होत्या आणि घरामध्ये पण भरपूर मिरच्या होत्या. मला असं वाटलं की नाही आहेत मिरच्या, त्याच्यामुळे घेतल्या. तर म्हटलं आता इतक्या खराब होऊन जातील, म्हटलं लोणचं बनवलं चांगलं.
ते तिथे एक बघ, कट झाला पाहिजे कापणारा.
काढली भाजी कारल्याची, कारल्याची भाजी आणली. ह्याचं पण लोणचं बनतं कारल्याचं, ऐकलं काय?
कट झाला झाडावर कट झाला, कापेरी गेली वर होता ना, कवळा आहे बघ, कटकन कट झाला.
हां हां, मस्त बघा. त्या दिवशी पण भरपूर काढली होती भाजी करून खाल्ली. आता ह्याची पण बनवणार आज भाजी. आवडते, मी आता आवडीने खाते कारल्याची भाजी. कधी लावायचं झाड ते?
काय आलं?
झाड ते अनंताचं.
तो काय बोलला बघ?
काय कुणाल?
<laughs> बघा कुणाल काय बोलतो की आई तूच खा कारल्याची भाजी. पण कारल्याची भाजी बनते तेव्हा काय एकच भाजी बनते का घरामध्ये? ऑप्शनला भाजी असते की नाही?
लोणचं बोलवतेस ना, लोणचं.
हां, लोणचं लोणचं तू खाणार नाही मिरचीचं लोणचं?
कारल्याचं बोलवतेस ना?
हां, कारल्याचं नाही बनवत आहे, भाजी बोलते मी. बनतं कारल्याचं लोणचं पण.
कुणाला पाणी द्यायला पियाला?
जा बाबाला पाणी दे जरा, जा जा पटकन जा. पण कारल्याची भाजी बनते ना आमच्याकडे तेव्हा दोन भाज्या असतात. सिंगल भाजी मी बनवत नाही कधीचा, कारण ह्या लोकांना आवडत नाही ना, मग त्यांचं कशाला हिरमोड. आता तुम्हाला लोणचं दाखवतो, चला. चर्चा, चाय पे चर्चा. हे लसणीचं लोणचं आहे, त्यात फक्त मसाला वगैरे टाकून ठेवलेला आहे, अजून त्यात तेल घालायचं बाकी आहे. म्हटलं जरा उन्हामध्ये ठेवते, नंतर संध्याकाळी मग घालीन. आणि हे बघा, हे मिरचीचं लोणचं, इन्स्टंट लोणचं मिरचीचं. शॉर्ट व्हिडिओ तुम्ही बघा चॅनलवरती जाऊन, इतकं छान झालेलं आहे ना, म्हणजे मला आवडतं म्हणून मी छान म्हणते. बाकी आमच्याकडे कुणालच्या बाबांना काय आवडत नाही हे लोणचं विणचं प्रकार, त्यांना नाही आवडत. कुणाला आणि मी खाते. आता हे बघा, हे तेल वगैरे बघा किती छान खालच्या साईडला आहे अजून, दिसतंय तुम्हाला? तेल वगैरे मी कमीच घालते, अगदी भरपूर असं घालत नाही. त्याच्यानंतर जरा ऊन दाखवलं ना 2 दिवसांनी की ते खाली बसेल ना, मुरेल चांगलं. आणि मग छान प्रकारे आधीच तेल भरपूर नाही घालत मी, नाहीतर जास्त तेल तेल होतं. आणि हे काय खराब होत नाही, संपून जाणार हे 8-15 दिवसामध्ये. असं वाटलं की आपल्या मनामध्ये बघा शंका असते ना की खराब होईल खराब होईल, तर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, अजिबात खराब होत नाही. आता हे लसणी जर मी पहिल्यांदाच केलेलं आहे, लसूणचं काय अजून बनवलेलं नाही कधी, पण हे पण छान होईलच. फक्त तेल आता घालायचं आहे त्याच्यामध्ये, लागू दे ऊन आता मस्त. काय आलं, काय होय?
काय होय तिकडे काय करायचं, खोदायचं कोणी?
चाय पियाचे? हां, ते झाड लावायचं ना. गप्प बसा रे वाघ्या शेरू. मी आले ना, मला बघितलं का त्या वाघ्या शेरूला ना काय होतं काय कळत नाही, नुसतं दंगा करायला सुरुवात करतात. तर ही बघा राख आणि हे शेण काल ना मिक्स करून ठेवलेलं आहे तयारी. हे घेऊन जायचं आहे. आणि ते रोप आहे ना इथे ठेवलं आहे बघा, एकटं नाही रोपानं ठेवायचं कधी पण, ह्या साईडला ठेवलं आहे. तुम्हाला मी दाखवते, कालच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं. हां थांब आली. हा बघा लागला बोमटायला, जाम हैराण करतात दोघं जण. ते चूल पण बघा विजली, तिला बघायला हवं. हे बघा हे रोपटं अनंताचं, ते पण आता संगाती घेऊन जाते मस्त. ते आहे ना भाताचा भुसा आहे ना तो आहे ह्याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये ते रुजवलं आहे रोप. भाताच्या भुसामध्ये छान राहतं, ओलावा पण राहतो, म्हणजे पाणी सुकत नाही. हां आली आली बेटा आली.
हे असं असतं आमच्याकडे, काम करायला घेतलं ना का आवाज ऐकला माझा की वाघेश्वरचं सुरू होतं. तर हे सगळं आता नेऊन देते कुणालच्या बाबा तिकडे खड्डा करतात. तर झाड लावायला बघा आता सुरुवात केलेली आहे. तुम्हाला मी जागा दाखवते. म्हणजे आपलं घर आहे ना, घराची पुढची पडवी, तिथे वांग्याची बघा रोपं आहेत आणि त्यासमोर बरोबर आता हे झाड लावायला घेतलेलं आहे. म्हणजे आपला जो चाफ्याचं झाड आहे ना, हा बघा दुसरा, ही केळीची बाग आपली. तुम्हाला परफेक्ट मी लोकेशन सांगते. <laughs> केळीची बाग. त्याच्यानंतर बघा हे चाफ्याचं झाड आहे आणि त्याच्यामध्ये ना असे भरपूर अंतर आहे. तिथे ऑल स्पायसेसचं झाड आहे, ते बघा दिसतं ना छोटं वालं, ते ऑल स्पायसेस आहे. अळू जो आपल्या बघा आहे ना अळू, आपण बघा मागे काढलं ना त्याच्या इथे बरोबर इथे, आणि इथे आहे व्यवस्थित जागा आहे आणि ऊन वगैरे पण लागतं ह्या झाडाला, त्याच्यामुळे म्हटलं ही जागा सगळ्यात बेस्ट आहे. तर इथे बघा आता घेतले करायला. मागच्या व्हिडिओमध्ये पण मला बरं म्हणजे भरपूर अशा कमेंट्स होतं की ताई तुम्ही झाडांना काय खत घालता. तर बघा म्हणजे बऱ्याच वेळा मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, आता पुन्हा तुम्ही बघा. आमचं काय नसतं सगळं, जेव्हा आपण झाड लावतो ना तेव्हा रासायनिक खताचा वापर अजिबात करायचा नाही, सेंद्रिय खताचा वापर करायचा. आणि इथे आता राख टाकलेली आहे आणि शेण बघा आहे. सगळ्या आधी पहिला तळाला राख टाकली, खिल्ला आहे तो खिल्ला ठेवायचा चांगला असतो.
घे. नाही तो घे, तो मोठा किल्ला आहे, तो नको टाकू.
राख टाकली ना का मग किडे मुंग्या काय असतात ना ते लागत नाही रोपाला, त्याच्यामुळे पहिला ते राख टाकायचे आणि त्यानंतर मग शेण वगैरे सेंद्रिय खत, कंपोस्ट खत तुमच्याकडे जे काय असेल ना ते घालायचं आणि मग आपलं झाड लावायचं. रासायनिक खत कधी वापरतो? पावसामध्ये. जर का तुम्हाला पावसातच वापरायचं, पण जास्त नाही वापरायचं, थोडंसंच वापरायचं.
रासायनिक खत पावसातच वापरायचं. जसं तुमच्या नियोजनानुसार, आपल्या झाडाच्या नियोजनानुसार करायचं ते.
फुलझाडांना काही गरज नाही रासायनिक खताची, पण फळाबिळांचं असेल ना, आंबा, हां भुसा आहे तो कोंडा, मुळं बघा किती आहेत ना ते.
बस फक्त खत आणि हे आहे बघ, भुसा आहे बघ, फक्त खत आणि भुसा आहे.
फक्त ते भाताचा कोंडा असतो ना त्याच्यावर ते पिशवी ठेवून दे, आपण त्यात काहीतरी रुजूया.
आणि खत आहे, हे टाकलंय काल त्याला, तो आपण खत आणलंय ना, ते टाक.
काय सेंद्रिय खत
ते तसंच रुजवलं जातं, तुला तेच सांगतो की याला बोलतो, रुजवायला तसंच रुजवलं जातं.
झालं. झालं बघा सगळं लावून झालं. आता आता ह्याच्यावरती खत पण चांगलं घातलं आहे.
भरपूर खत घातलंय बघ, छान खत आहे,
आता माती घालायची आणि पाणी घातलं का झालं, लागलं बघा एक नवीन झाड.
छान
आता जेव्हा मोठं होईल त्याला फुलं वगैरे हां होईल होईल.
झाड छान आहे. नाही पटकन होईल ते आता, पटपट होईल ते. त्याला आता ते जी मुलं बाहेर आलेली आहेत ना, वाढ पटकन होईल त्याची.
हां जर पाणी बिणी आता व्यवस्थित ठेवावं लागेल. तर भरपूर असं आपल्या बागेतलं काम करून घेतलेलं आहे. झाड लावून घेतल्यानंतर तिथे बाजूचं बघा आपलं ते अळूचं बेट आहे ना, तिथे आम्ही बटाटी पण लावली आणि त्याचा शॉर्ट व्हिडिओ मी रेडी केलेला आहे. ही बघा अर्धी बटाटी आणली. कुणाला जेव्हा म्हणाला की जास्त लावू नको, आधी म्हणजे पहिल्यांदाच लावतो ना, तर प्रयोग करून बघूया कमी ह्याच्यामध्ये, आणि जर का चांगलं वाटलं तर मग आपण पुन्हा लावूया असं. ते केलं आहे, शॉर्ट व्हिडिओ रेडी केला आहे, बघा सगळ्यांनी जाऊन. तो म्हणजे आता अपलोड झाला आहे की नाही अजून मला माहीत नाही, पण तुम्ही जाऊन बघा चॅनलवरती. आणि आपल्या बागेतली केळ आज एक कोसळली. त्या दिवशी बघा मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवली, ते केळ खाली पडली होती आणि मग आम्ही ते टेका देऊन ती उभी केलेली, तीच केळ आज कोसळली. तयार पण नाही झाले, कच्चे आहेत अजून. त्याचा पुढचा ना बुंदाच तो कुसला, मला वाटतं आतमध्ये पावसाचं पाणी जाऊन जाऊन ते कुसलं असेल ना, आणि आता ते सुकून पडलं आहे ते. तर आता कुणालने आणला ना मगाशी उचलून, तुम्हाला मी दाखवते. ही बघा आपले केळची त्या दिवशीची ना तयार तर झालेली आहे, म्हणजे अशी बघा भरगच्च झालेली आहे, म्हणजे आतमध्ये फळ तयार झालं आहे, गर तयार झालेलं आहे. आणि हे बघा हे असं इकडनं ना कधी पण हा पुढचा बघा असतो ना आतला भाग गाभा, हा ना कुसून जातो आणि मग ते केळ ना खाली पडते. ते भार होतो ना त्याच्यामुळे असं होतं. तरी पण किती मजबूत टेका दिला होता, पण म्हणजे पावसाच्या पाण्याने ते खराब झालं. जाऊ दे आता, चला काय करणार ना, राहू दे आता.
काय तरी
आता काय चाललंय, कटिंग.
मोगऱ्याचं काय काय लोकांनी ठेवलं जरा कापून.
ते पेरूचं झाड बघितलं, त्याला नवीन फुटवे फुटले.
कुठं आलेला काय?
हां बघ जा. आणि वाघे आमचं लय उडी मारते. खाली बसायचं, एकदम गुड बॉय बनायचं. कोण गुड बॉय? वाघे आमचं गुड बॉय. शेरू खाली बस बेटा, खाली बसा. भूक लागली ना मग खाली बसायचं. आई काय बोलली? मी वाघाला येतोय, तू राहा, तू खाली बस. तू ऐकलं आईचं? हा व्हेरी गुड, शानी पोर आहे ती माझी. सावकाश खा, सावकाश खा. आज बघ कसा हवऱ्या करतोय. किचनच्या कामाला सुरुवात झालेली आहे, कधीच सुरुवात झालेली आहे. सगळ्यांचा नाश्ता वगैरे करून झाला आहे, कुकर विकर पण माझा लावून झालेला आहे. आता मी संध्याकाळसाठी ही उडदाची डाळ भिजवते. काहीतरी चटपटीत बनवण्याचा विचार आहे. बरेच दिवस झाले चटपटीत काय खाल्लेलं नाही ना, आणि आज वार काय आहे, शनिवार. तर शनिवारच्या दिवशी जरा चांगलं चांगलं बनवायचं आणि खायचं असतं. आता सकाळी काय जमलं नाही तर म्हटलं संध्याकाळी बघू. आणि आता ही कारली आहेत ना ती चिरून घेते, त्याची भाजी मला दुपारला करायची. दुसरी पण एक भाजी करणार आहे छोलेची. तर आता ही ना डाळ जरा धुते अगोदर आणि परत भिजत घालते. आणि हे जे पाणी निघेल ना धुतलेलं ते मी टाकते झाडांना. हे डाळीचं तांदळाचं पाणी जे काही निघतं ना ते अजिबात फेकायचं नाही, झाडांच्या मुळाशी घालायचं. कोणतं पण फुलझाड असेल, फळझाड असेल त्याला घालायचं, ते चांगलं असतं. चला आमच्याकडे TV बघण्याचा कार्यक्रम चालू आहे. TV म्हणजे कार्टून लावलं आहे आणि बघते कोण, कुणाल आणि कुणालचे बाबा. तर सकाळी उडदाची डाळ भिजवली होती, मेदूवडे करायचे होते आत्ता रात्रीच्या वेळेस, पण कुणालच्या म्हणतात की त्यांना काही जेवायचं नाही आहे, त्याच्यामुळे प्लॅनिंग आमचं कॅन्सल झालेलं आहे. आता भिजवलेली डाळ आहे ना धुते आणि फ्रीजमध्ये टाकते, उद्या सकाळी बनवता येईल काहीतरी. फक्त भात आता लावून घेतला. दुपारचं जेवण आहे, म्हणजे भाजी आहे थोडीशी उरलेली आणि डाळ वगैरे पण आहे, त्याच्यामुळे राहिलं आता बनवायचं. तुम्हाला मी दाखवते हा. आता पीठ काढून फक्त फ्रीजमध्ये ठेवावं लागेल ना, सकाळी दळीन मग मी. कुणाला जेव्हा म्हणतात की आता दळून घे हवा तर, पण नको कशाला उगाचच. तर हे बघा डाळ चांगली भिजलेली ना, ह्यातलं पाणी काढून टाकते आणि फ्रीजमध्ये टाकते. आणि हा बघा कुकर आता लावून घेतला भाताचा, ह्याच्यामध्ये डाळ आहे दुपारची. ही कारल्याची भाजी केली होती, ती फक्त एकटीने खाल्ली. आणि छोलेची भाजी केलेली ती थोडीशी आहे कुणालपुरती, बस झाली. कुणालचे बाबा काही जेवणार नाही आहेत, त्याच्यामुळे हे आपलं आता मेदूवडाचं कॅन्सल. ह्यातलं पाणी काढून ठेवते, टाकते फ्रीजमध्ये. तुम्हाला आता घरची मंडळी दाखवते अगोदर, हे आता राहू दे. सगळे आमच्याकडे TV बघतात. आता मी तुमच्याशी बोलते म्हणून TVचा आवाज म्यूट केलेला आहे. तो बघा ॲड आली वाटतं, कार्टून लावलेत.
पाणी आणखी
थंडी थंडी वाजते काय, गार आहे ना वातावरण.
थंडी भरपूर आहे, बाहेर लय गार आहे. घरात पण गार आहे, पंख्याची गरज नाही.
खूप गार आहे.
पाणी दे ना प्यायला.
हां देते एक मिनिट. हा बघा कुणाल आणि आपले चंगू मंगू पण बघा झोपलेत गाढ.
की आली.
वातावरण खूप थंड आहे आता.
झाली थंडी वाढणार, पाऊस चालू आहे.
कार्तिकेय ना, हां म्हणजे कार्टून चेंज केलं आहे आता.
चांगला आहे प्रोग्राम.
गणेश कार्तिकेय म्हणून एक सिरियल येते बघा, कुठल्या चॅनलवरती आहे ते, खूप छान सिरियल आहे. आमच्याकडे रोज म्हणजे कुणाला अगदी आठवणीने बघतो, त्याला असं छान सिरियल म्हणजे आवडतात.
सोनी सबला
पण खरोखर खूप सुंदर मालिका बनवलेली आहेत. गणपतीची बाप्पाच्या छोट्या छोट्या ज्या काही आहेत ना, काय म्हणजे आपण बघा त्या गोष्टी ऐकलेल्या आहेत, कथा, त्याबद्दल खूप असं शॉर्टकटमध्ये असं फारसं असं लांबवळत पण त्यांनी नाही तयार केले मालिका. खूप सुंदर वाटतं बघायला आणि छान वाटतं बघायला. त्याच्यामुळे आमच्याकडे
गणपती बाप्पाबद्दल चांगली माहिती आहे.
हां सर्व सर्व माहिती असते ना, सगळे छान प्रकार दिलेले, आवडीने बघतात आमच्याकडे सिरियल. स्पेशली कुणाल बघतो, कुणालला खूप आवडतो. <laughs> म्हणजे रात्री काहीतरी 8 वाजता वाटतं ही मालिका लागते, तर TV आमची मग चालू असते मग ह्या टायमाला असं. तर चला मग ताईनो, आता ह्यातलं पाणी आहे ना काढून ठेवते डाळीतलं आणि ठेवते फ्रीजमध्ये, सकाळी मग बनवून घेईन मी. व्हिडिओ आजचा आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.